ramaagrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पण मी मात्र एवढा आहे की एकही दाणा रासायनिकचा सोडला नाही, अगदी तणनाशक सुद्धा मी मारलं नाही ऊसाला. पाठीमागच्या ऊसात आणि आत्ताच्या ऊसात फरक आहे की जाडीला मात्र शंभर टक्के फरक आहे.
नमस्कार शेतकरी शेतकरी मित्रांनो, मी ramaagrotech प्रतिनिधी शरद येलपले, रणवीर एंटरप्राइजेस यांच्या माध्यमातून आज आपण दिघंची या ठिकाणी
नमस्कार.
आलेलो
ऊसाच्या प्लॉटवर आलेलो आहोत.
या प्लॉट
तर या प्लॉटला आपले रामा ॲग्रोटेकचे सर्व प्रॉडक्ट यांनी वापरलेले आहेत. तर ते प्रॉडक्ट त्यांनी कसे वापरले आणि ते शेड्यूलप्रमाणे ते आपण त्यांच्याकडून त्याची पूर्ण माहिती करून घेऊ. नमस्कार साहेब, मला तुमचं नाव आणि थोडक्यात तुमचा माहिती परिचय सांगा.
नमस्कार. मी अमोल उजना पुजारी, पुजारवाडी दिघंची, तालुका आटपाडी. मी आपल्या ह्या दोनशे पासष्ट ह्या ऊसाला लागण केल्यापासून ramaagrotech पूर्ण उत्पादन वापरतो आहे. शेतकरी मित्रांनो, मी साधारण पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला दोनशे पासष्ट या व्हरायटीची लागण केली होती आणि साधारण ऊसाची सरी सोडताना साडेचार फुटाची सरी होती आणि त्या ऊसाची लागण ही आम्ही दोन डळावर टिपर खांडून एक फुटाचं अंतर आम्ही ठेवलं होतं, त्या हिशोबानं लागण केली होती. लागण करताना आम्ही शेणखत आणि कारखान्याचं कंपोस्ट खत मिक्स करून घातलं होतं. त्याच्यानंतर आत्तापर्यंत एकही रासायनिकचं एक दाणाही कशाचा घातला नाही. फक्त जे काय वापरलं असेल ते फक्त रामा ॲग्रोटेकचं साहेबाच्या सांगण्यानुसार आम्ही वापरलं आहे. पण त्याचा रिझल्ट माझ्या हिशोबानं आतापर्यंत मी बरेच उत्पादन वापरले ते, पण त्यात सगळ्यात चांगला रिझल्ट वाटते, तर काही समोर दिसतंयच, काय विषय नाही. साधारण आपण ऊस लागण केल्यानंतर एक दोन अडीच महिन्यानंतर ही एलपले साहेबांची ओळख झाली. त्याच्यानंतर आम्हाला त्यांनी सांगितलं की आपले उत्पादन रामा ॲग्रोटेकचे वापरा.
हां,
हां, त्यांच्या माध्यमातून ओळख झाली. मग त्यांनी ह्यांनी आम्हाला सांगितलं की आपलं रूट मॅजिक, मायक्रोन्यूट्रन आणि ज्ञानोशक्ती ज्ञानशक्ती हे आम्ही वापरलं.
ज्ञानशक्ती.
त्याच्यानंतर पहिल्यांदा थोडंसं ऊस होता बरा, पण हे वापरल्यानंतर पंधरा वीस दिवसांना महिन्यानंतर फरक चांगला जाणवू लागला.
विश्वासार्हता म्हणजे सुरुवातीला ह्याची ओळख झाल्या झाल्या लगेच विश्वास बसला का तुमचा, त्याच्याबद्दल काय सांगता?
नाही, पहिल्यांदा ओळख झाल्यानंतर कसं होतं असं विश्वास पहिल्यांदा बसत नाही, पण वापरल्यानंतर थोडंसं वाटायला लागलं की चांगलं आहे. त्यानंतर मी त्यांना काही सांगितलं की मला बारा म्हणजे ऊस जाईपर्यंत आम्हाला जे तुमचं काही नियोजन आहे त्या हिशोबाने मी पूर्ण वापरतो. आणि त्यांनी आम्हाला तसं सहकार्य पण केलं. जे लागणार आहे ते त्यांनी आम्हाला सांगितलं की दोन दिवसात म्हणण्याच्या त्या दिवशी पण कधी कधी पोच केलं. आम्ही आमच्या हिशोबानं पाण्याच्या हिशोबानं सोडत गेलो, पण रिझल्ट चांगला मिळत आला आम्हाला, मी मिळालाच. आणि मी असं बऱ्याच लोकांना सांगण्याचा प्रयत्न केला, पण काही लोकांनी विश्वास ठेवला, काही जण घेतलंय पण. पण मी मात्र एवढा आहे की एकही दाणा रासायनिकचा सोडला नाही, अगदी तणनाशक सुद्धा मी मारलं नाही उसाला.
बरेच शेतकऱ्यांना म्हणजे रासायनिक टाकल्याशिवाय करमतच नाही, त्यांना काय सांगचाल म्हणजे बाबा त्यांना ते
बाय नाही, हां, खरं आहे.
पोत्यानं पोत्या म्हणजे ट्रक भरून, ट्रॅक्टर भरून, बैलगाडी भरून आणून टाकतात, त्याबद्दल काय सांगाल?
होय, बरोबर आहे.
तर आता तुम्ही प्रत्येक वर्षी जे रासायनिक खताचा वापर करत होता, बरोबर आहे, मग त्यावेळचा खर्च आणि आता आपल्या Rama Agrotechचे प्रॉडक्ट हे वापरले त्याच्याबद्दल तुम्हाला खर्च म्हणजे तुम्हाला काय वाटतं बाबा, खर्चात काय बचत होते का?
होय. हं. हं. खर्चात तसं म्हणलं तर पन्नास टक्क्यापेक्षा जास्त बचत माझ्या हिशोबाने झाली.
हम्म.
आणि दुसरं असं आहे की रासायनिक खत वापरल्यानंतर आठ पंधरा दिवसात दहा दिवसात रिझल्ट दिसत असेल, पण ह्याचं कसं आहे थोडा लेट रिझल्ट आहे, पण ते कायम रिझल्ट राहतोय, कायम राहतोय.
हम्म, हम्म. कायम राहते.
आणि जमिनीची पोत माझ्या हिशोबानं आम्ही ज्यावेळेस बायका खुरपायला लावल्या त्यावेळेला ह्या रानात अशी गांडूळ आमच्या कधी गावत नव्हती, पण मी आता मागच्या तीन चार महिन्यापूर्वी खुरपून घेतलं त्यावेळेला गांडूळ खुरपताना किंवा एखादा धनुरा मोठा उपसताना त्यात अडकून गांडूळ येत होती वर, म्हणजे गांडूळ संख्या जास्त दिसायला लागली.
बरं. हम्म. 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 बरं, म्हणजे तुम्हाला जमिनीमध्ये गा बॅक गांडूळ पण आणि त्यामुळं गांडूळ वाढल्यामुळं जमीन पण पोकळ राहिली तुमची.
पोत सुधारलाय जमिनीचा तर सुधारलाय.
हां,
त्याच्यानंतर आपले ह्या रानात म्हणजे जेवढा ऊस आहे तर तुमचं जे वापरलंय त्या रानाचं आपण माती परीक्षण केलं राजवाडे कारखान्यामार्फत, तर त्यांनी सांगितलं तुमची जमीन सगळ्यात म्हणजे चांगली आहे, चांगल्या प्रतीची आहे, तुमच्यात जास्त हां पोत म्हणण्यापेक्षा पोत आहे चांगला, पण तुमच्यात रासायनिक प्रमाण निवळच नाही असं त्यांनी सांगितलं.
बरं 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 म्हणजे हां, जमिनीचा पोत चांगला आहे. हम्म. हम्म.
म्हणजे असणार आहे पण निवळ नाहीच, सेंद्रिय कर्ब भरपूर वाढला आहे जमीन ते सांगितलं.
सेंद्रिय कर्ब वाढ
बरं, आता शेतकरी मित्रांनो आपण
एक मिनिट एक मिनिट थांबा.
रामा ॲग्रोटेक
हां Rama Agrotechचे आता आपण ऊस स्पेशल या ऊसाला दिलेला आहे, तर त्याचा परिणाम फरक आपण ऊसाची जाडी आणि ऊसाची पेरेची लांबी आणि आपण आता या ठिकाणी कांडी मोजूया किती कांडी येते.
कांडे
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस, साधारण पंचवीस कांड्या, कमीत कमी पंचवीस कांड्या, त्यापेक्षा कमी जा काय ना काही भरपूर जास्त कांड्या वाढलेल्या आहेत त्या. आणि आता आपल्याला साधारण आपले लागण डिसेंबरचे
हा पंचवीस डिसेंबरची लागण आहे,
आणि आज आज कोणता महिना आहे?
ऑक्टोबर आहे,
आता ऑक्टोबर महिना चालू आहे, दहावा महिना चालू आहे, म्हणजे साधारण
म्हणजे दहावा महिना चालू आहे. पण दहा महिने म्हणजे दहा महिने झालेले नाहीत ऊसाला, साधारण नऊ आता पंचवीस तारखेला दहा महिने होणार आहेत येणाऱ्या ह्या येणाऱ्या पंचवीस तारखेला.
हम्म,
आणि लागण झाल्यानंतर दोन महिन्यांनी वापरताय.
हा दोन महिन्यानंतर ओळख झाली त्याच्यानंतर वापरला आपण.
हम्म,
आता कंपनीचं औषध वापरायचा विषय म्हणलं तर ही एलपले साहेबाला जर आपण कॉन्टॅक्ट केला बा आम्हाला उद्या औषध पाहिजे, तर ते आपल्याला इकडे या तिकडे या काय म्हणत नाहीत. डायरेक्ट आमच्या रानात येऊन तुम्हाला काय पाहिजे काय नाही विचारून बांधाव आणून देतात, इथं आणून देतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, ही लिक्विडमध्ये असल्यामुळं ही मिक्स करायचं आहे, पाच चार गडी लावायचे तर असला काही विषय नाही. आपली व्हेंचुरी आहे, मशीन आहे, ते औषध सोडायची मशीन आहे, ड्रीपमध्ये पूर्ण टोटल टोटल ऊस आपला पाचच्या पाच एकर ड्रीपवर आहे. त्याच्यामुळं ड्रीपमधनं औषध सोडायला पंधरा वीस मिनिटाचं काम आहे एकरला, तर मग कसला म्हणजे असा त्रास तर काहीच नाही.
हम्म. म्हणजे कष्ट म्हणजे तुमचं थोडक्यात एक हे वाचतंय म्हणायचं, लेबर लेबरचा खर्च वाचतोय, हां, वेळ वाचतोय
कष्ट नाही, वेळ वाचतोय, लेबरचा खर्च वाचतोय, आपला पण वेळ वाचतोय. औषध सोडायला एक काय तास अर्धा तास मशीन लागेल एवढाच विषय, पण तसं कष्ट काही नाही,
तेवढंच. म्हणजे तुम्हाला सोडायची अडचण नाही काय?
अडचण नाही. आणि सग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या औषधाच्या माध्यमातून मी आतापर्यंत तरी समाधानी आहे.
हां,
आतापर्यंत समाधानी आहे, म्हणजे मला रिझल्ट चांगला वाटतोय. अजून मला वाटते ऊस जायला चार तरी महिने टाईम आहेत, कारण बारा पंधरा तेरा महिने झाल्याशिवाय दोनशे पाच ऊस कारखान्याला घालवायचा नसतोय. आता प साडेनऊ महिने झालेत, तर अजून एक पाच तरी महिने ऊसाला आहेत, त्याच्यामुळे अजून भरपूर ऊस ग्रोथ गेला.
बरोबर.
असा पाठीमागच्या ऊसात आणि आत्ताच्या ऊसात फरक आहे की जाडीला मात्र शंभर टक्के फरक आहे.
आतापर्यंतच्या ग्रोथमध्ये ना.
म्हणजे माझ्या नजरेत जाडीला फरक आहे, कांड्यात पण लांबीला थोडा फरक आहे, पण जाडीत जास्त फरक आहे.
तर आपण आता ह्या ऊसाला आपण दहा महिने झालेत, तर आपण हा एक साधारण पहिला भाग आपण शूटिंग केलेला आहे. तर आता आपण हार्वेस्टिंगच्या वेळी एक आपण दुसरा भाग आपण शूटिंग करणार आहोत. तर मित्रांनो, आपण आता ह्या ऊसाला दहा महिने पूर्ण झालेले आहेत. तर आपण हा पहिला भाग आपण शूटिंग केलेला आहे. आता आपण हार्वेस्टिंगच्या वेळी दुसरा भाग आपण ज्यावेळी शूटिंग करेल त्यावेळी आपण ऊसामध्ये जे काय फरक झालेला आहे आपण तुम्हाला आपण त्यावेळी दाखवणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण पुढच्या वेळा भागामध्ये आपल्याला ऊसामध्ये झालेला ग्रोथ, ऊसामध्ये जे जा झालेली कांड्याची वाढ हे आपण त्यावेळी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ऊसाचा पहिल्यापासून शेवटपर्यंत झालेला आपला एकूण खर्च आणि आपलं सा उत्पन्न जे काय ह्या वर्षी काय उत्पन्नात झालेली वाढ आहे त्यामुळे त्याचा आपण त्यावेळी आपण सर्व त्याची माहिती घेणार आहे. तर पुजारी सर, तुम्ही जर या या ठिकाणी आम्हाला थोडासा वेळ दिला आणि कंपनीची थोडीशी आम्हाला माहिती घेतली त्याबद्दल कंपनीतर्फे तुमचे शतशः आभार.
धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.